चिंगू कोण आहे? चिंगू जा किशू धरी.
अरे ती खाली उतरायचं बघते.
इथनच घे, इथनच घे, इथनच घे. चिंगूचा आटाच बघा की.
चिंगूचा आमच्या आटास.
जा की जवळ,
चिंगूचा स्टॅच्यू झालाय चिंगूचा. मोत्याला बघून मोत्या मोत्या दिसतो.
जा की कशी जवळ.
दोघं नाही दिसणार ग जवळ. मोत्याला बघून स्टॅच्यू झालाय चिंगूचा. चिंगे काय झालं चिंगे?
चिंग्याव
उतर की खाली. पळत होती सशावणी इकडं तिकडं.
चिंगे
नाही चिंगीलाही मोत्या बारा आहे आपला. चिंगी लय बाहेर रेटच्या पळत होती. मोत्या जाऊ नको इथं, बस इथं.
बस इथं बस.
चपाती आण ग त्याला.
हा हा हा.
बर झाल्यावर द्यायला येईल.
गेलं गरम केली का नाही मग टाकू.
बस बस खाली झोप.
आता कसं करायचं? असं किती उशीर थांबावं लागेल नेमकं?
चिंगू अय
चिंगे, ए चिंगू,
आवाज सुद्धा देत नाही अगं तिला दाडे.
चिंगू त्याकडं नजर हटी तर दुर्घटना घटी. नजर, हा नजर हटी तो क्या दुर्घटना घटी.
मोबाईल मम्मी मोबाईल दिले.
म्हणून चिंगू तशी हाल नाही अजिबात सुद्धा.
अय
मला हसू येतंय तिचं.
चिंगी बुकी थोडी सुद्धा हाल नाही अगं.
मग तर का हलवती.
चिंगे काय करायचं? चिंगू माझ्या बाळाला घेती ग.
जा बाई लवकर, जो कावरा बावरा होत असं.
लेकरू माझं कुठं असं बसायचं. मोत्या मोत्या
चिगू
चल घरी आपलं.
कसं वाटलं? कसं वाटलं?
घेऊन किती उशीर बसली.
कुठे गेली? चुलाट बोलती.
आणि चार्जिंग लावते. गुड मॉर्निंग सर्वांना, मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मॉर्निंग तर गुड अशी झालेली आहे चिंगूच्या गमती जमती बघत. त्यानंतर घरात आले. देवपूजा तर तुम्ही आता बघितलीच असेल, देवपूजा करून घेतली. आणि देवपूजा झाल्यानंतर सगळ्यात मोठं काम असतं ते म्हणजे पेटपूजेचं. तर पेटपूजेची जिथं माझी तयारी चालू आहे आणि त्यासाठी बनवते मस्त अशी शेपूची हिरवीगार भाजी. उन्हाळ्यात ना खूपदा प्रश्न पडतो की भाज्या काय कराव्यात म्हणून, परंतु हिरव्या पालेभाज्या पण या दिवसामध्ये जरा बऱ्याचशा महागच होतात.
परंतु व्हेज खाणाऱ्यांसाठी एकतरी हिरवी पालेभाजी असली म्हणजे मग जेवण झाल्यासारखं वाटतं. तर इथं शेपूची मस्त अशी भाजी बघा चिरून घेतली होती बारीक स्वच्छ धुवून अशी, आणि त्याच्यामध्ये आज मी मटकीची डाळ घातली आहे. रेसिपी तर सगळ्यांना माहितीच असते. आता वाजले 10 वाजून 5 मिनटं. सुट्टी असल्यामुळं असा लेट लेट स्वयंपाक चालू आहे. उन्हाळ्याच्या दिवसात खूप सकाळ सकाळी करून मग असं शिळं पण नाही खावंसं वाटत. उन्हाळ्याच्या दिवसात शक्यतो असं वाटतं की गरम गरम खावं म्हणून. तर चालले बाहेर, म्हटलं भाजी तर शिजायचं तिचं तिचं काम करते, पण तुम्हाला म्हटलं मस्त अशी आपली झाडं दाखवावीत. काल ना माझ्याकडे रबर ट्री नव्हतं, तर रबर ट्री घेऊन आले मी. इथं आहे, दाखवते बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला नंतर. हा हा काही मस्त हवा सुटली बघा. हे झाडं तुम्हाला हलताना दिसत असतील. खूप भारी हवा सुटली आणि ह्याचा पण आवाज येतोय, छान असा आवाज येतोय त्याचा, टिंग टिंग. तुला नाही, ती म्हणती मला बाहेर यायचं, असं चिंगीचं चाललंय. तर एक जोरा पण आपले बघा सगळे छान असे एक जोरा फुललेत. तर म्हटलं दाखवावं तुम्हाला. आणि रबर ट्री आणि आणखीन एक एक्झोरा, म्हणजे माझ्याकडे आता मिनिएचर एक्झोराचे 3 कलर झाले. आणि जो मोठा म्हणजे मोठा एक्झोरा आहे त्याचा एकच कलर आहे. तर दाखवते, जास्त वेळ न घेता. पहिला तर सुरुवातीला आणलेला बघा हा व्हाईट कलरचा एक्झोरा, किती सुंदर दिसतोय की नाही बघा. हा पहिला पहिला बंच तुम्हाला सुरुवातीला दाखवला होता, तो आता सुकत आलाय. आणि त्यानंतर बघा हा काल आणलाय आहोंनी आणि मी आणलाय. हा पण खूप सुंदर आहे. पण ह्याच्या फुलांचा शेप बघा तुम्ही कसा दिसतोय, वेगळा आहे शेप पाकळ्यांचा. आणि ह्या एक जोराच्या पाकळ्यांचा, व्हाईट एक जोराच्या पाकळ्यांचा शेप वेगळा आहे, म्हणजे आकार वेगळा आहे. आणि हे आहे आपलं रबर ट्री. तर किती सुंदर आहे बघा. माझी खूप इच्छा होती हे आणायचं आणि आणलंय. हे छोट्याशा कुंडीत आहे, ह्याला रिपोर्ट करावं लागेल मोठ्या कुंडीत. सदाफुली तर बहरलीच आहे. ही ते मधुकामिनी आहे ना, ती लावायची राहिली बघा, बॅगमध्येच आहे अजून. आणि इथं हा कालच्या व्लॉगमध्ये दाखवलेला हा गुलाब आहे, त्याला अजून ते फुल तसंच आहे ना. आता ह्या 3 साईडच्या उमलतील कळ्या. इथं आपला हा सुंदर असा हा मोगरा, खूप सारे आज देवाला फुलं नेलेत त्याची. त्यानंतर हा बघा हा चिनी गुलाब म्हणा किंवा दगडी गुलाब म्हणा, मोठ्या साईजचा हायब्रिड प्रकारचा. हे आहे कुबेर ट्री. तर कुबेर ट्री अवश्य लावा पॉझिटिव्ह एनर्जीसाठी आपल्या घराच्या एंट्रन्सला. तसंच घराच्या एंट्रन्सला पण लावू शकता आणि घरात पण लावू शकता, पण ह्याला उन्हाची गरज असते, त्यामुळं शक्यतो बाहेर लावलेलं खूप चांगलं. म्हणजे हे वास्तुशास्त्राच्या प्रमाणे खूप चांगली गोष्ट आहे, त्यामुळे हे नक्की तुम्ही आणा आणि स्वस्त आहे. आणि विकत आणायचं नसेल ना, एवढी जरी कटिंग मिळाली, अगदी 4 पानांची जरी कटिंग मिळाली ना, तुम्ही कुठून पण लावू शकता. आणि हा बघा हा आपला मोठ्या फुलांच्या साईजचा हा आहे एक जोरा. आणि हे आपल्या किचनमध्ये होतं की नाही ते झेड झेड प्लांट. आवडी जपायला आणि छंद जपायला वय लागत नाही हे काल मला कळलं. कारण काल ज्यावेळेस मी आहोंसोबत झाडं म्हणजे असं दुसऱ्या आम्ही कामासाठी गेलतो गावात, माझं असं असतं की चला कुठली नर्सरी जवळ असेल तिथं लगेच जाऊन यायचं. आणि काल पण बघितलं असेल तुम्ही, मी या आठवड्यात 700-800 रुपयाची रोपं घेतली, छोटी छोटी 20-50 रुपयाची.
आणि कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं पण असेल की गुपचूप पटकन तो गुलाब मी लावून पण घेतला होता, माहिती होऊ नये म्हणून, पण आहोंना कळलाच. हा तर मुद्द्याची गोष्ट सांगायची अशी की आवडी जपायला वेळ लागत नाही. एक आजी होत्या, साधारणतः 65च्या पुढं वय असेल, आणि नर्सरीत आलत्या. आणि त्या काय म्हणायच्या की सीताफळाच्या पानासारखी त्या झाडाची पानं आहेत. काय मस्त वारं सुटले. आणि ते झाड मला पाहिजे, आणि इथं ते झाडच दिसत नाही, अशा त्या मला सारख्या तिथं म्हणायच्या गार्डनमध्ये. मग मी नावं घेतली अशी वेगवेगळी वेगवेगळी नावं घेतली, माझ्या लक्षात येत होतं त्यांना तेच पाहिजे. पण म्हणलं एवढ्या वयस्कर आहेत, खरंच त्यांना हे झाड पाहिजे असतील का बरं? नाही नाही, मी ती व्हिडिओत बघितलंय आणि आम्ही ऑनलाईन पण मागवले ती, पण इथं दिसतच नाही म्हणायच्या, सीताफळाच्या पानासारखं झाड म्हणायच्या. मग मी नावं घेतली, मग मी म्हटलं त्यांना तुम्हाला झेड झेड प्लांट पाहिजे का? तर त्या म्हणल्या हां तेच पाहिजे. म्हणजे इतक्या शोधत होत्या त्या नर्सरी, म्हणजे असं नर्सरीमध्ये की म्हणजे एवढं वय असून ते झाड न्यायचं, त्याला जपायचं, त्याला लावायचं, ही त्यांचा छंद बघून मला खूप भारी वाटलं. म्हणून आवडी जपा, सगळा संसार करत करत स्वतःच्या आनंदाच्या गोष्टींना सुद्धा थोडासा वेळ द्या. त्यामुळे आपण कधीही डिप्रेशनमध्ये, निगेटिव्ह विचारामध्ये जात नाही. हे सांगायचं होतं मला त्याच्या मागचं हे त्यांना बघून खूप भारी वाटलं. आणि ते सीताफळाच्या पानासारखं झाड होतं हे झेड झेड प्लांट. चला मस्त अशी आपली भाजी शिजली का बघू आपण घरात जाऊन. चिंगू राणी लगेच आमची बाहेर पळती, त्यामुळे असं दरवाजा सारखा लगेच बंद करावा लागतो. बाहेरून घरात आले आणि भाजी तर मस्त अशी शिजली होती, परंतु मोठी लेक म्हटली की माझा आज हेअर स्पा करून दे, म्हणून तिचाही मी आज हेअर स्पा मस्त असा करून दिलाय. नक्की बघा. इथं मस्त असं बघा आता हिच्या केसांचा हेअर स्पा करून देते. हिचे केस आहेत ना खूप ड्राय आहेत एकदम. तर छोटीची कृष्णाची आहेत ना ती केस एकदम सिल्की आहेत, माझी तिची सिल्की आहेत केस. हिचे केस आहेत ना तर खूप ड्राय आहेत. मग म्हटलं आज हिचा आहे सुट्टी तर हेअर स्पा करून द्यावा, काही प्रॉब्लेम येत नाही. हेअर स्पा क्रीम आहे ना चांगल्या कंपनीची घ्यायची घेताना, मग जरी मुलींचा जरी आपण हेअर स्पा केला ना काही सुद्धा होत नाही. सुरुवातीला सगळा अगोदर गुंता काढून घ्यायचा, केसातला गुंता अजिबात ठेवायचा नाही, म्हणजे आपल्याला सेक्शन करून ना व्यवस्थित ती स्पा क्रीम आहे ना ती व्यवस्थित प्रॉपर लावता येते. गुंता असेल ना तर मग ती लावली जात नाही व्यवस्थित, म्हणून अगोदर सगळा गुंता काढून घ्यायचा. डॅन्ड्रफ असेल ना तर डॅन्ड्रफ सुद्धा ह्या स्पा क्रीमनं ना चांगल्या पद्धतीनं कमी होतं, त्यामुळे नक्की ट्राय करा. असं तुमच्या पण केसात डॅन्ड्रफ वगैरे असेल तर स्पा क्रीम. गपकी ओढ्या करते काय तिथं बसून. हे तर व्हिडिओ जिथं चालू आहे ना कॅमेरा ठेवला त्या पाठीमागं बारकं पिल्लू बसलंय आमचं, तिकडून खोड्या करतंय. ही केस धर. आता तुम्हाला दाखवते, ह्या बाजूला थोडासा करून दाखवते. आता मी छोटा सेक्शन घेणार आहे. हे पुढचे तर एवढे शॉर्ट शॉर्ट बेबी हेअर आहेत ना तिचे, आणि खूप म्हणजे खूप ड्राय आहेत. आता हे बघा हे केस आहेत ना छोटे छोटे, ह्याच्यापेक्षा छोटे पण सेक्शन घेऊ शकता, पण पुढचे केस पातळ असतात त्यामुळे मग आणि ही स्पा क्रीम आहे, कोणतीही चांगल्या ब्रँडची स्पा क्रीम घ्यायची. आता ही आपल्याला अशी बोटांवरती घ्यायची आणि सुरुवातीला ही अशी लावायची. आता एवढा सेक्शन झाला ना तर तुम्हाला अगोदर तिची पाठीमागनं केस आहेत ना ते जवळून दाखवते, म्हणजे तुम्हाला असं कर की तुझं डोकं. आणि ही अशी लावली ना पूर्ण, जोपर्यंत ती अशी ऑइली होत नाही किंवा तेलकट होत नाही, तो मुरत नाही ना तोपर्यंत हे असं केसांना ओढत राहायचं. म्हणजे ओढत म्हणजे ओढायचे नाही, हे असे करायचे. म्हणजे ही सगळी क्रीम आहे ना प्रत्येक केसाला लागती आणि केसामध्ये छान मुरली जाते, त्यामुळं मस्त कंडिशनर होतो आपल्या केसांना स्पा क्रीमचा. आणि धुतल्यानंतर काय मऊ होते केस, तुम्हाला थोड्या वेळाने ना, मी काल केलाय हेअर स्पा, माझे केस आहेत ना दाखवते थोड्या वेळाने, हिजे नंतर धुतल्यानंतर दाखवीनच मी तुम्हाला. तर असं शेंड्यापर्यंत, शक्यतो आपले काय असतं केसाचे ना शेंडे जास्त ड्राय असतात, त्यामुळे शेंड्याला खूप लावून घ्यायची आणि असा भरपूर मसाज करायचा तिचा, हे असं पूर्ण. तिला खोड्या सुचते ते. नको. हे बघा, हे दिसते का तुम्हाला? हे असे वृक्ष केस आहेत हिचे, म्हणजे काय माहित ना किती सगळ्याला घरी आम्ही जे वापरतो तेच तेल वगैरे वापरतो, पण नॅचरली येतानाच हिचे केस आहेत ना खूप ड्राय आहेत. मी एवढी काळजी घेते ना म्हणून तरी तुम्हाला एवढे सॉफ्ट दिसतात आहे, पण हिचे केस वॉश केले ना तर असे खूप ड्राय असतात. हे बघा, इथे दिसते का तुम्हाला? म्हणजे कोरडे होतात, हेल्दी आहेत पण असे कोरडे होतात, त्याच्यात असा मऊपणा असा राहत नाही, म्हणून ड्राय म्हणायचं आहे त्यांना, बाकी काय नाही. आणि एकदम मग ते वाऱ्यात वगैरे गेलं ना तर सगळे उभारतात केस. हे दिसत असेल बघा तुम्हाला, हे असे ड्राय आहेत एकदम, मऊ नाही आहेत बिलकुल. का कर की खोड्या इकडं बघू. आता इथं दिसते का तुम्हाला? हे पूर्ण क्रीम आपल्याला अशा पद्धतीनं केसात हे तेलकट तेलकट दिसतं का, एकदम ऑइली झालं पाहिजे आणि असे मऊ सगळे केस झाले पाहिजेत. आता तुम्हाला हे बघा दिसतंय, हे शेंड्यापर्यंत असं एकदम मऊ दिस झाले पाहिजे. आता सगळं करते नंतर दाखवते तुम्हाला. म्हणजे हेअर स्पा केला ना असा मसाज द्यायचा, म्हणजे छान ब्लड सर्क्युलेशन होतं आणि केस वगैरे गळत नाही. आणि जे केस गळणार असतात ना की जे ऑलरेडी गळणार आहेत ते पण गळून जातात आणि त्या जागेला नवीन ग्रोथ पण छान येते. आता बघा हा हेड मसाज असा द्यायचा पूर्ण केसांना. जवळून दाखवू का बाळा डोक्यात केस कशी दिसते तिची. हे बघा अशी एकदम मस्त क्रीम सगळी बघा तुम्ही मुरलेली दिसत असेल तुम्हाला. हे बघा हां, <coughs> अशी क्रीम आहे ना सगळी मुरवून घ्यायची.
शायनी.
अगोदर सगळ्या केसांना अशीच क्रीम लावून अशी ओढूनच लावून घेतली आहे आणि आता हे असा मसाज द्यायचा पूर्ण ॲब्रोज, कानाच्या पाठीमागं, हे असं म्हणजे एकदम छान ब्लड सर्क्युलेशन होतं कानाच्या पाठीमागं वगैरे असा मसाज केला ना मानेवरती. आता धुतल्यानंतर ही जे केस मी नंतर दाखवीन तुम्हाला. स्वयंपाक वगैरे सगळा करून झाला. आता घड्याळात वाजले 12:45 आणि इकडं माझं मस्त असं शाही भोजनाचं ताट तयार आहे. काय काय घेतलंय जेवणामध्ये ते तुम्हाला दाखवते. आणि इकडं शाही काम शिल्लक राहिलेलं आहे भांडी घासायचं, ते जेवण झाल्यानंतर बघू कधी घासायचं ते. आता फार कंटाळा आलाय, जेवण करून घेते. जाऊन पहिल्यांदा हा डेरा मस्त असा धुवून आणला बाहेरून स्वच्छ करून बाहेरच्या तोटीला, कारण बेसिंगमध्ये बेसिंग गच्च भरून भांडे त्यामुळे तर काय धुता येणार नाही. आणि घासत बसले तर म्हटलं आता मला भूक प्रचंड लागली, त्यामुळे मी थांबू शकत नाही म्हणून ते भांडे तसेच ठेवले. डेरा बाहेर जाऊन जिथं धुणे कपडे वगैरे धुतो ना आपण तिथं धुवून आणला स्वच्छ, डेरा भरायला लावलाय. आणि आता जेवण घेते आणि दाखवते आधी काय काय घेतले तुम्हाला शाही भोजनामध्ये. बघा मस्त असं हे जेवणाचं ताट. आता इथे घेतली ही मस्त अशी वांग्याची भाजी, कोशिंबीर. पण कोशिंबीरची खरी गोष्ट काय झाली सांगू का, ककडी टेस्ट केली ती मी, पण तरी पण थोडी कडवटच लागते मला. आणि ही शेपूची भाजी, आणि ही तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये दाखवलेली मस्त अशी शेंगादाण्याची घरगुती चटणी. तर ही चटणी घेतली. भातसुद्धा केलेला आहे, परंतु एवढं सगळं संपवल्यानंतर थोडासा भात, कारण कालचा ब्लॉग बघितला असेल तर संध्याकाळचं जेवण असं मस्त झालं होतं. तर संध्याकाळी एवढं हेल्दी जेवण नको म्हणून दुपारीच मस्त असं जेवण करायचं आणि संध्याकाळी हलकं फुलकं करायचं. संध्याकाळचं शक्यतो मस्त असं मसाला भात, वेगवेगळ्या प्रकारचे पुलाव किंवा पोहे, उपीट, ढोकळा असंच काहीतरी बनवते. तर ढोकळ्याची सुद्धा रेसिपी छान अशी 1-2 दिवसात तुम्हाला शेअर करते. मी बोलते पण कधी कधी विसरतं, तर समजून घ्या. आणि आज मस्त अशा त्या आपल्या मधुकामिनीचं सुद्धा रिपोर्टिंग करायचंय. मगाशीच चालू कामात वांग्याची भाजी शिजत घातल्यानंतर पळत पळत जाऊन शेणखत पण घेऊन आले मी. तर घेते जेवण करून आणि नंतर भेटते तुम्हाला. हेअर स्पा करून 1 तासानंतर हिचे बघा हेअर वॉश मस्त असे करून घेतलेत. आणि तुम्ही रिझल्ट समोरच बघताय की सुरुवातीला पण मी तुम्हाला केस तिचे कसे दिसत होते ते दाखवलंच आहे. आणि आत्ता बघा किती सुंदर दिसतात आहे. पण नॅचरलच हिच्या केसांचा रंग आहे ना असा थोडा ब्राऊन आहे, पूर्ण असा ब्लॅक कलर नाही आहे. आणि त्यानंतर म्हटलं कालच्या व्लॉगमध्ये माझे पण केस व्यवस्थित तुम्हाला दाखवता आले नव्हते, म्हणून मी पण माझे केस इथं तुम्हाला दाखवते. परंतु झालं असं की इथं केस दाखवत असताना म्हणजे उन्हाचा प्रकाश येत होता मावळतीच्या सूर्याचा, आणि इथं मेहंदी लावल्यामुळं ती केसांवरती सगळे असे केस केसरी लाल असे दिसत होते. आणि संध्याकाळचं टायमिंग होतं त्यामुळं मग कृष्णा दिवाबत्ती करते. इथं कापूरदानीमध्ये कापूरसुद्धा लावलेला आहे. आणि 5:30 वाजत आले आत्ता घड्याळामध्ये. आणि सुरुवातीला व्लॉगमध्ये मी शेंगा दाखवल्या होत्या, त्याच शेंगा इथं मस्त अशा आता संध्याकाळी उकडण्यासाठी टाकलेल्या आहेत. आणि खूप दिवस झालं कमेंट होत होती की तिचं नाक टोचलेलं दाखवा, तर व्लॉगमध्ये सुरुवातीला जर तुम्ही लक्ष देऊन पाहिलं असेल तर दिसत आहे तिचं नाक टोचलेलं. जवळून दाखवता इतकं येत नाही कारण नाक मग ते अजून थोडंसं ओलावा वगैरे आहे, त्यामुळे मी दाखवलं आहे, त्यामुळे लक्ष देऊन बघा. आणि इथं बाहेर आले आणि इथं मस्त असं तुम्हाला सुरुवातीला बोलले तसं मधुकामिनीचं जे झाड होतं ना त्याचं रिपोर्टिंग करायचं होतं, म्हणून मग इथं त्या मातीमध्ये 50% माती, त्याच्यानंतर 25 ते 30% कोकोपीट आणि जे काही शेणखत होतं ना ते मिक्स करून घेतले. आणि हे करत असताना शेणखतामध्ये मातीत जो खडा होता ना तो असा मस्त असा बोटाला लागला आणि भळभळ असं रक्त येऊ लागलं. आता झाडं लावतीये, गार्डनिंग करते, म्हणजे असं सतत माझ्यासोबत काही ना काही चाललेलंच असतं, बोटांना लाग म्हणजे काहीतरी होतच असतं. तर इथं बघा जी मधुकामिनीला अगोदर लाल माती होती ना ती सगळी काढून घेतली. ती माती आहे ना जरा लवकरच ड्राय होते, म्हणून थोडीशी माती आहे ना ती लालवाली काढून घ्यायची आणि नंतर रोप लावून घ्यायची. तर बघा इथं आता मधुकामिनीनं जसजशी भरेल ना तसतशी मी नक्की दाखवेन तुम्हाला. आणि ते शेंगासुद्धा आपल्या मस्त अशा उकडून झालेत. तर कसा वाटला मग आजचा vlog हे कमेंटद्वारे सांगा. नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत.